स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 17 जूनला आपण पाहणार आहोत. पार्थ काव्याला वडाच्या झाडाचं महत्त्व सांगत असतो. वडाला एकत्र फेऱ्या मारत म्हणतो की तुमचं माहीत नाही काव्या, पण मी तुम्हाला देवाकडे 7 जन्म माझी बायको हवी म्हणून मागणं मागितलंय. पार्थ असं म्हणताच काव्या त्याच्याकडे बघतच राहते. तर इकडे घरी खोलीत जीवा, मला तुमच्या टॅटूबद्दल सगळं समजलंय. हे सगळं तुम्ही काव्याच्या सांगण्यावरून केलं. माझ्या काळजीपोटी माझा संसार टिकावा म्हणून तिने तुम्हाला जबरदस्तीने या टॅटूबद्दल विचारलं. पण जीवा, इथून पुढे तुम्ही असं स्वतःला इजा होईल असं काहीही वागू नका. मी या सगळ्या प्रकाराबद्दल आईंना काहीच सांगितलं नाहीये, असं नंदिनी जीवाला सांगत असते. यावर जीवा मनातल्या मनात म्हणतो की चला, नंदिनीला आता माझ्यावर काहीच संशय नाहीये, बरं झालं असं तो म्हणतो. पण इकडे किचनमध्ये आल्यावर नंदिनीला वटपौर्णिमेसाठी आलेल्या बायकांनी तिचं केलेलं कौतुक आणि दिलेला एक सल्ला खूप आठवतो. पुरुषांच्या मनात दुसरी बायको ही असतेच हे वाक्य मात्र नंदिनीला खूप सतावत असतं. ती विचारातच पडलेली असते. तर इकडे पार्थ काव्याला जेवायला का आला नाहीत असं विचारतो. आज माझा वटपौर्णिमेचा उपवास आहे आणि हा उद्या सकाळी सोडायचा आहे. यावर पार्थ काव्याची गंमत करत असतो. या दोघांमध्ये पुन्हा एकदा उंदरा मांजराची भांडणं होतात. यानंतर नंदिनी किचनमध्ये तंद्रीत असते. ती जीवासाठी चहा बनवत असते. इतक्यात तिथे पार्थ येतो. अरे वा, जीवाच्या आवडीनिवडी आता बदलू लागलेत वाटतं. पार्थ असं म्हणताच नंदिनी शॉक होते. यानंतर पार्थ तिला समजावतो. तर इकडे खोलीत काव्या तिचा आणि जीवाचा फोटो घेऊन त्याचा विचार करत बसलेली असते. जीवा शुद्धीवर आला असून मला त्याला भेटता येत नाहीये या विचारात काव्या पडलेली असते. तर इकडे नंदिनी अशी अचानक विचारात हरवलेली पाहून, नंदिनी तुम्ही काही लपवताय का माझ्यापासून, असं पार्थ नंदिनीला विचारतो. यानंतर नंदिनीचं असं गोंधळलेलं उत्तर पाहून पार्थला देखील संशय येतो. काहीतरी बिनसलं आहे असं त्याच्या लक्षात येतं. तर इकडे पार्थ काव्यासाठी उपवासाचे पदार्थ खायला घेऊन येतो. काव्या जीवाचा फोटो पाहत बसलेली असते. ती पटकन तसाच फोटो लपवते. पार्थने प्रेमाने आणलेला उपवासाचा पदार्थ ती न खाता झोपते. तर इकडे जीवा आणि नंदिनी एकत्र मस्त चहा भुरकून पित असतात. जीवा, ज्यांचं मन साफ असताना तो मस्त चहा भुरकून पितो असं नंदिनी म्हणताच, तुला असं वाटतंय का माझं मन साफ नाहीये, असा प्रश्न जीवा नंदिनीला विचारतो. यावर हा टॅटू तुम्ही त्या मुलीला विसरायला नाही तर आम्हाला कुणाला कळू नये म्हणून जाळला आहे असं नंदिनी जीवाला म्हणते. त्यामुळे आता मालिकेत नंदिनीच्या मनात जीवावरील संशयाची पाल चुकचुकते हे त्याच्या लक्षात येईल का हे पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे मानिनी फार्म हाऊसवर नक्की काय झालं हे काव्याला खडसावून विचारते.
आता फार्म हाऊसवर घडलेला सगळा प्रकार Kavya मानिनीला सांगणार का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.